Hi hello friends, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर बघा, खूप सुंदर अशी दिवसाची सकाळ झालेली आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. म्हणजे आता दहा वाजले इथं आणि माझं चाललेलं इथं म्हणजे आमच्या इथं घराच्या शेजारी मी छोटीशी बाग केलेली आहे तरकारी म्हणजे भाजीपाल्यांची खाण्यासाठी. हां, भाजीपाल्यांची. तर आता त्याच्यातली वांगी तोडायचं चाललेलं आहे माझं. इथं बघू शकता तुम्ही, वांग्याची सात आठ दहा झाडं आहेत इथं, पण बरीच अशी वांगी आहेत आणि बहिणीला पण न्यायचे इथं वांगी. तर मुलांना आधी स्कूलला सोडवायचं, मुलांचं पण आवरलेलं आहे. मुलांना स्कूलला सोडवल्याच्या नंतर ना मग जाणार आहे बहिणीच्या इथं. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं बहिणीच्या घराचा व्हिडिओ दाखवते, सो तो पण दाखवते. तर आता मी वांगी तोडते, तुम्हाला दाखवते वांगी किती भारी आले ते. तर बघा तेव्हा किती वांग्याला वांगी लागले ते इथं, भरपूर अशी वांगी लागले ते इथं, बारीक मोठी, काटेले मोठे. हो का वांग दाखवले नीट आणून, हो का केवढे.
मामा किती एक दिसला आता चांगलं आहे.
हा तिथे एक आहे बघा, कसलं भारी वांग आलेले. बरीच एवढीच वांगे झाड आहेत, पण एवढी वांगी गावतात ना, लय सापडतात.
हो का?
तर बहिणीला पण नेणार आहे मी आज आणि त्याच्यासाठी चाललंय तोडायचं.
काय शंभो, काय शंभो.
ते बारीक नाही तोडणार, फक्त मोठी मोठीच घेणार आहे.
हा हा
हो हो का, लय वांगी आहेत भारी भारी वांगी दाखवतो का?
हा शंभो आपण इकडे हो का? हो का मामा, इथे एक आहे.
हा हा इथे इथे भरपूर आहेत वांगी, लय वांगे लागले ते इथं. त्याचे काटे तर एवढे आहेत ना, त्याला लय काटे आहेत, टोचतात इथं.
कमी झाड कमी आहे पण वांगी लय येत येत ह्याला. मम्मा मावशीचा फोन आलाय.
हो का वांगे कसे आहेत.
मम्मी वांग तोड इतक्या आता वांगी साचलेली आहे.
टोमॅटोला पण किती टोमॅटो आहेत, लाल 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 लाल,
तो का टमाट्याला बी लय टोमॅ टोमॅटो आहे. हो का, इकडं बी लय आले तर पण हिरवी आहे जरा, लाल झाली नाही.
लय भारी आले ते वांगी. त्याच्यासाठी मी छोटीशी इथं शेती केलेली, छोटीशी.
हो का, आता दोन चार झाडं झाली पण तवा का कदाई भरली अख्खी वांग्यांनी.
आणि बाकीची पण बरीच तरकारी लावलेली. मग मिरच्यांना पण किती मिरच्या आल्या इथं.
हो का, हो का, इकडं बी मिरची आहे.
हे तर बघा मिरच्यांना मिरच्या मिरच्या आहेत. आणि कोंबड्यांना खाण्यासाठी ह्या माझ्या कोंबड्या पिल्ल बघा किती छान आहेत, चिटुकली पिटुकली. तर पालक टाकलेला आहे त्याच्यात. हो हा, हे छोटंसंच, हे नाही तोडत.
नाही ते आता
आणि हे पालक कोंबड्यांसाठी केलेलं आहे. टोमॅटोला तर एवढी टोमॅटो येतात ना, लय येतात बघा. इथं बघा बीट आहे, बीट लावलेले खायला. बीट कसलं झालंय बघा, मोठे मोठे.
ती दाबू ना.
परत आणखीन लसूण आहे, काही लसणाचे दोन वाफे आहेत.
हे थोडेसे कांदे लावलेले होते, खाण्यासाठी लावले होते म्हणजे.
इथं बघा कोंबड्यांसाठी पालक आहे खायला.
तर कांदे पण लई छान झाले ते इथं, बिना औषधाचं, औषध नाही काही नाही, नॅचरल बघा.
इथं बघा, इथं सगळ्या कोंबड्यांना खायला पालक आहे हा.
ही करड्याची भाजी होती टाकलेली, पण आता ह्याच्यातली करड्याचे बी काढायचे बघा, ह्याला बी आलेत करड्याच्या भाजीचे.
बघा इथलं हे बी लावलंय हलबाला.
<laughs> इथे बघा गवार कसली भारी आली. ही तीन वाफे गवारीचे केले ते, आता लावलेली गवार बघा, फुलं आलेले आता
बघ
बघा. ही पण आहे गवारीचाच, हा पण
व्हिडिओ काढ. शंभू बघ इथं बघ.
हा मिरच्यांचा आहे. आणि ही थोडीशी वांगी झाली, एवढीच आहे पण खाण्यापुरतं चांगलं आहे, म्हणजे घरच्या घरी. इथं घरापाशीच लावलेलं आहे हा माती टाकून, म्हणजे इथं काळी माती टाकलेली तरकारी लावण्यासाठी.
तुला व्हिडिओ करायचा
आणि अनु बोलते मावशीला ते. तर आता ह्या इथे करायचा मेथी घास ह्या शेजार तार कंपाऊंडच्या शेजारी, म्हणजे रान आहे तिथं. तर तिथं आता कोंबडी खत आणून टाकलेलं आहे बघा त्यांनी. तर आता हे पांगवायचं कोंबडी खत. तर पहिले आता मी जाणार आहे माझ्या मुलांना शाळेत स्कूलला सोडवायला, आणि स्कूलमधून सोडवून आल्याच्या नंतर ना म्हणजे तशी तिकडे जाणार आहे बहिणीच्या इथं. दादू इथे लय मोठे आपण वांगी तोडायची राहून दिले ते तारे. हे बघा कसली वांगी सापडतात, ते खाली पडलेले टाक बाळावर.
का तू टोचायचं नाही ना?
मग इथं कसं वांग ठेवलंय आपण बघ.
लय मोठी मोठी वांगी अजून बी.
हा ना
पण इतकी कशाला पुरती, बस झाली की आजच्याला.
बाद झाली, पण ही मोठी झाल्यावर काय करायचं एवढी मोठी ठेवून मग.
मग एकच वांग पोलं ना आपल्याला एकाच कालवणाला.
बघ बघा कसली वांगी आहेत. हा
मग एकाच कालवणाला लय कालवण होत मग
वांग्याचा काटा मोडला तर बघा किती
वांग.
आणि किती भारी पण येतं बघा, किती छान त्याला कलर वगैरे आलेला आहे.
आणि कसली मोठी चांगली जात जुद आहे.
छान छान आहेत ना.
हा
कशी शाळेत जायच्या टायमिंगला पंगत बसली. त्यांनी खायला आणलेलं आहे भजीपाव, लाडू, लाल शाव, पांढरी शाव, भेळ. काय खाती ग बाई? ए नीट नीट सांग काय खातू या? भेळ खातू, शाव खातू?
शाव शाव
तू काय खाती?
शाव.
तू का? <laughs> तुम्ही काय खाताय? आणि माझं चाललेलं इथं वांगी भरायचं. दिसलं का वांगी? तर माय मी चाल आता वांगी भरते कागदात, कारण की बहिणीला वांगी न्यायचेत ना, तर त्याच्यामुळे बघा याच्यात भरले तर इथं भरायचं चाललंय. काटा मोडतेत लय, बस आम्हाला थोडीशी ठेवते आता.
बघ,
ती पण न्यायचंय का? ती पण न्यायचंय का? हा चाकू असेल खाली बघा तिथे त्याच्यात. तर चला आता मी चाललेले मुलांना स्कूलला. यो वांग्याचा काटा मोडला. ओ काय ग बाई,
उघड की
ठेवा. अयो चला, हे चला बाळांनो, चला आम्ही चाललोय आता स्कूलला. बाई तू घरी जा शमड्या.
मम्मा आम्ही
अ त्याला घरी सोडवा गाडीवर. इथे बघा आता मी आलेली आमच्या बाईच्या घरी. इथे हे बघा हा बाईचा जुनी घर बघा हे मागचे. का ग का ग हे जुनी घर आहेत मागची. आणि आता हे बंगल्याचं काम तुम्हाला पूर्ण बंगला दाखवते पुढून. चाललेले अजून काम झालेलं नाही. हे बघा बाईच्या बंगल्याचं काम चालू आहे, पूर्ण बंगला. आता आतमधलं दाखवतो तुम्हाला बाहेरून बघा. पूर्ण काम नाही झालं म्हणजे का स्टील ते ग्रिल टाकायचं राहिलेले, टाकायचं चाललेले. हे चला आतमध्ये असं धर. आणि पीओपी बघा बाहेर किती केलेलं आहे. तिथं काम होत आलं ते का तिथे भिंतीला बघा वाजवते. चला आतमध्ये हॉलमधून आतमध्ये येणार एंट्री. त्याच्यानंतर आता इथून वर जाणारा जिना, जिना पण दाखवते. तर आधी आता इकडच्या साईडला हे किचन आहे बायचं, किती मोठे बघा. छान मस्त अशी फरशी वगैरे बसवलेली आहे. सगळं झालेलं आहे तयार, म्हणजे ओके मध्ये ते सगळं. कलर आतला आता चुना दिलेला आहे आणि कलर राहिलेला आहे, बाहेरचा कलर झालेला आहे त्याचा. मस्त असं किचन. हे भांड्याचं रॅक आहे, भांड्यासाठी रॅक सुद्धा बनवलेलं आहे बघा. खूप लांब आणि मस्त असं बनवलेलं आहे. आणि फ्रीज साठी इथं पॉईंट काढलेला आहे. आमचा जो दाखवला होता तो आमचा इथे फ्रीज साठी पॉईंट काढलेला फ्रीज पण, पण तिने इथं काढला कारण की इथे जागा भरपूर आहे. तिचं किचन आमच्या किचन पेक्षा थोडं मोठं आहे, त्याच्यामुळे तिने तिथं काढलेलं आहे. आणि मस्त असं झालेलं आहे सगळं किचन वगैरे.
इथे येणार बेसिन बघून घ्या. आणि ही टॉयलेट, टॉयलेटची फरशी पण नाही मस्त अशी बसवलेली आहे. दरवाजे बघा, आमच्यासारखे ते कलर वेगळा आहे. आणि ही बाथरूम, बाथरूम पण बघा किती छान आणि एकदम मोठं असं बनवलंय, कॉर्नर बनवून घेतले. आणि फरशी पण किती छान टाकलेली आहे. तिथं बेसिन काय अजून बसवलेलं नाही, बसवायचं इथं. आणि ही दुसरी बे एक बेडरूम पहिली, म्हणजे टू बी एच के. ही एक बेडरूम बघा खूप मस्त असं बनवलेले, सगळं छान झालेले. आतापर्यंत एक पण व्हिडिओ घेतला नव्हता तिच्या घराचा, म्हणून म्हटलं तुमच्यासाठी दाखवा म्हणून दाखवते आता. तर बघा किती छान आणि किती लांबपर्यंत आहे. आमच्यापेक्षा थोडं थोडं किती लांब आहे. आमचं एक हजार चाळीस स्क्वेअर फूट आहे आणि ह्यांचं एक हजार पन्नास असं स्क्वेअर फूट आहे, थोडंसं जास्त मोठं आहे थोडंसं. तर ही एक बेडरूम झाली. आता इकडे तिथून तिथे ही दुसरी बेडरूम. ही बेडरूम जी आहे ती त्या बेडरूमपेक्षा जरा मोठी आहे, म्हणजे जास्तच मोठी बघा. आणि सगळीकडे पोटमाळे पण केले तिथं वर किचन मध्ये केले आहेत. इथे बघा पोटमाळा ह्या बेडरूमला पण केलेला आहे. हे तर तिथं पहिलं घर आहे. आणि ह्या बेडरूमचा नाही दाखवला, दरवाजे टाकलेत. ह्या बेडरूमला पण केलेला आहे बघा पे पोटमाळा, त्याच्यावर बरंच सामान बसतं त्याच्यामुळे केलेलं आहेत. आणि इथं किचनला पण केलेलं आहे, किचनला एल आकाराचा केलेला आहे बघा इथून असाच इकडे पण. आणि फरशी बघा किती छान अशी बसवलेली आहे किचनला. मस्त असं खिडकीतून मस्त असं छान हिरवगार दिसतंय. ही पुढची खिडकी आहे आणि ह्या साईडची खिडकी आहे. तर आता तुम्हाला ना वर दाखवते टेरेस, तर चला
तुम्हाला पाच मिनिटांनी करते.
तिथे ग्रिल बसवायचं चाललेलं आहे बघा.
पाच मिनिटांनी करते.
तर चला इथे पण बघा किती तिने गॅप सोडलेला आहे. म्हणजे आमच्या आमच्या बंगल्यात आणि तिच्या बंगल्यात थोडा फरक आहे. तिथं आमची ही नाही केलेलं, हे जे बनवलेलं इथं ह्या साईडला जागा तर तशी नाही, आमची डायरेक्ट भिंत आहे आणि डायरेक्ट इथं असं बनवलेलंच नाहीये, डायरेक्ट पायर आहे असे छान बनवलंय. आता इथं पण ग्रिल लावायच्या. आणि हा बघा वरचा सगळा परिसर किती छान आहे इकडं, किती छान असं फुट हे टेरेस पण बघा किती मोठं आहे.
ते आहे तिचं पुढची साईड आहे टेरेसची. त्याला अजून कलर द्यायचा राहिलेला आहे, याला कलर द्यायचा आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच मी एंड करते. तिचं घर आता पूर्ण मी दाखवलेलं आहे आणि कसं वाटतंय ते पण सांगा. घर कसं बांधलेलं आहे, छान वाटतंय का नक्की कमेंटमध्ये मला सांगा. सो चला आता व्हिडिओ मी इथंच एंड करते. जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.